बाहेर गेल्या आणि त्याच्यामुळे सुंदर अशी फुलं आलेली आहेत गुलाबाला. या चहा प्यायला. स्कूल सुटली मुलांची. पाऊस आहे. एन्जॉय. हॅलो फ्रेंड्स, तर आज श्रावणातला चौथा सोमवार. तर आज मस्त उपवास वगैरे आहे, मस्त आंघोळ वगैरे आत्ताच जस्ट झाली आणि विचार केला चला आता खूप दिवसात ब्लॉग स्टार्ट करायला घेतलेला आहे, तर करूया. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आज मस्त आहे आणि बाहेर कंटिन्यू पाऊसच चालू आहे, किती दिवस झाले पाऊस, आणि त्याच्यामुळे घरात पण नुसतं असं गारवा वाटतो, कपडे तर कपडे सुकत नाही आणि एकदमच म्हणजे ते 3 महिने व्हायला आले, मेपासनं, मे, जून, जुलै, ऑगस्ट, तर ऑगस्ट 4 महिने व्हायला आले, कंटिन्यू पाऊसच चालू आहे. आणि तर चला व्हिडिओला सुरुवात करते. मस्त चहा ठेवले गरम करत, चहा अगोदरच बनवलेला मी आणि आता त्याला गरम करते, मस्त चहा घेते. व्हिडिओ स्टार्ट केली आणि ते बघा काहीतरी चालू आहे, ते काय चालू आहे काय माहिती, पाणी काढतात का काय साफ करतात ते माहिती नाही, पण बाहेर पाऊस पडतो थोडा थोडा रिमझिम रिमझिम. हा बघा आमच्या झाडाला फुलं किती मस्त आलेली आहेत आणि झाड पण बाहेर गेले, कारण पाऊस पडतो ना कंटिन्यू, त्याच्यामुळे मग ते झाडाच्या फांद्या सगळ्या बाहेर गेल्या आणि त्याच्यामुळे सुंदर अशी फुलं आलेली आहेत गुलाबाला. पिवळा गुलाब आहे तो थोडासा लाईट लाईट होत चाललेला आहे. कपडे टाकलेले आहेत हे बघा, असेच सतत कंटिन्यू टांगलेलेच असतात, कारण सुकतच नाही. चहा ठेवलाय मस्त गरम करत, आता मी चहा घेते. चहा घेतला, या चहा घ्यायला. मुलगा गेलाय स्कूलला, मुलगी झोपलेली आहे, तिला डॉक्टरने आराम करायला सांगितले, म्हणजे ती आता यांच्या हॉलमध्ये असा अंधार आहे मस्त. आता मी लावते फॅन चालू करते आणि लाईट लावते. या चहा प्यायला. आज उपवास असल्यामुळे फक्त चहा, चहामध्ये काहीच नाही, फराळ वगैरे बघू आता काय बनवायचं आहे काय नाही. इथे घेतलेले आहेत फ्रेंड्स मी भांडी लावायला आणि पाऊस एवढा पडतो तर भांडी पुसूनच लावलेली चांगली ट्रॉलीमध्ये, कारण मांडणीमध्ये तरी आपल्या भांडी सुकतात कारण ते मोकळे असते मांडण, पण असे ट्रॉलीमध्ये तर अजिबातच सुकणार नाही, कारण त्याच्यामुळे कसं अजून तो ओलावा राहील ना, मग त्या ट्रॉलीमध्ये वेगळा स्मेल पण येतो. त्यापेक्षा मी डेली भांडी अशी पण पुसूनच लावते आणि कधीही पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, उन्हाळा असू दे, पण मी भांडी डेली पुसूनच लावते आणि ती कोरडी पण राहतात आणि आपल्या ट्रॉलीमध्ये कसा स्मेल पण येत नाही त्याकरिता. बाहेर पाऊस बघा कसा चालू आहे कंटिन्यू, रिमझिम रिमझिम. असं जवळ केला का दिसतो.
चला जरा बाहेर दाखवते बाहेरचा पाऊस, शांत वातावरण. आणि आमच्याकडे ही लेडीज येते KDMCची झाडू मारायला, तेवढ्याच एरियात झाडू मारते आता ते बस. तिला किती वेळही बघा, तू त्याच एरियामध्ये, तेवढ्याच एरियात ते झाडू मारेल, पुढे येणारच नाही. तर आता भांडी वगैरे झाली लावून, आता मी डाळ टाकते भिजत, वरण डाळ बनवायला, कारण स्वयंपाक बनवायचा आहे आणि मुलाच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे. तर चला पटापट स्वयंपाक करते, जेवढा होईल तेवढा, कारण 12 सव्वा 12ला जायचं आहे. तर पटापट आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर फ्रेंड्स, स्वयंपाक करता करता रेडी झाली, कारण 12 वाजले. 12 ते सव्वा 12 वाजता बोलवलेलं होतं, म्हणजे बोलवलं आहे. तर चला, पाऊस पडतो तर. आणि स्कूल काय एवढी लांब नाही, इथनं आमच्यापासनं 5 मिनिटावरच आहे, सिनेमॅक्सच्या बाजूला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि आज तुम्हाला मुलं कशी शाळेतनं निघतात स्कूलवरनं सुटल्यावर ते तुम्हाला दाखवते, जमलं तर दाखवेन, तर असं अलाउड नसतं स्कूलमध्ये. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. छत्री घेते, छत्री कुठे ठेवले काय माहिती. चला. बऱ्याच दिवसातून चालली बाहेर. कसा ओला ओला. ही एक शाळा आहे, मराठी शाळा. कधीपासून थांबलो, आता इथे गेले. स्कूल सुटली मुलांची.
एवढा चावला. मुलांची शाळा भरली. डाळ भिजत ठेवलेली, आता ती पण कुकरला लावून घेईन. पहिला भाजी बनवून घेते. गडगड करायला बऱ्याच दिवसात ना फ्रेंड्स गडगड गडगडत होते, आवाज आला आणि आमच्या घरात असा अंधार आहे. पेपर चेक करायला घेतले, काय दिवे आहेत त्या पेपरात बाबा, जामच भारी, एकदमच भारी, सांगूच नाही शकत असे दिवे आहेत. कारण ओपन डे होतं तेव्हा मी गेली नव्हती, माझी तब्येत नव्हती बरी. आणि मग आता पेपर आणायला गेलेली. तर पेपर आमच्याकडे कसं आहे, 9वी 10वीचे पेपर घरी देतात. तर तो 9thला आहे, तर मग त्याचे पेपर घरी आणलेले आहेत. तर आता ट्युशनच्या टीचरला दाखवावंच लागेल पेपरमध्ये काय दिवा लावलेला आहे, कारण एक्झामच्या टायमाला तर जाम एकदम त्यांची हे असते, अभ्यास करा रे करा रे, हो झाला ना, हो झाला ना, असं असतो आमच्याकडे. म्हणून आता तो दिवा दाखवायला पाहिजे ट्युशनच्या टीचरला. चला कितीही बोला, ते बोलतात ना, बोलतात पालत्या घडावर पाणी, असं ती रीत आहे. मी दही आणलेली आहे, दही घेतली, त्याला आता लस्सी करायची आहे. थोडं आता फ्रीजमध्ये ठेवणार नाही, कारण माझी तब्येत पण व्यवस्थित नाही, तर मी बाहेरच ठेवणार आहे आणि मस्त लस्सी बनवणार याची. तर जेवण वगैरे झाला फ्रेंड्स, आणि आताच मी ओटा किचन वगैरे क्लीन केल्या, बघू शकता किचन सिंक. तर आता सगळं क्लीन केलं, कारण ओलंच आहे, अजून पुसायचं आहे. इथे मस्त वाटाण्याची भाजी बनवलेली आहे, बघू शकता. तर मुलं जेवायला बसलो आणि ते वरण डाळ बनवलेली आहे. तर असा स्वयंपाक झालेला आहे आणि इथे किचन क्लीन चालू आहे माझं. बाहेर पाऊस बघू शकता बाबा, जाम पाऊस आहे, भरपूर पाऊस पडतो. सतत चालू आहे पाऊस. इकडे दाखवते, इकडे पण दाखवते. हे बघा, शाळेतनं आली स्कूलवरून, अंगावर घेऊन झोपलेत मस्त. आम्ही बिचारे कामं करतो. हा बघा पाऊस कसा आहे पाऊस. मुलं चालली ट्युशनला. तर आमचा मुलगा जातो का नाही काय माहिती ट्युशनला, तर पाऊस आहे ना. आता इकडे दाखवते, मस्त वाटतं पाऊस दाखवायला, अशा आठवणी छोट्या छोट्या. आमच्या गल्लीतला पाऊस. गल्लीत तर पाऊस नाही पडत, पण आपल्या हे पाईपातलं पाणी गळतो, अरे वरती शेड असल्यामुळे ना पाणी नाही येत.
आणि मी इथे तर मस्त आता जरा आराम करायची इच्छा झालेली आहे, पण पाणी आले दुपारचं, आता पाणी भरते, पाणी भरते आणि पाणी गरम करून पण ठेवते पियाचं पाणी. आणि मग मस्त आराम करणार. अवतार बघा असं झाले माझा. आली ना स्कूलवरून तशी उभीच आहे. उभी म्हणजे बहिणीने खिचडी आणलेली, मस्त खिचडी खाल्ली. मैत्रिणीने कॉल केलेला, तिच्याशी बोलली. माझ्या मैत्रिणीने कॉल केलेला, तिच्याशी बोलत होती. बहीण बसलेली बेडरूममध्येच, आता गेली वरती कारण पाणी आले ना. पाणी आलं म्हणजे आमच्या सगळ्यांची गडबड असते, लक्ष ठेवायला लागतं. पाणी भरायला लागत नाही, पण पाणी वरती टाकी भरते ना, मग ते लक्ष ठेवायला लागतं थोडा. तर मस्त खिचडी खाल्ली, लस्सी पिल्ली, लस्सी बनवली, पण ते व्हिडिओ शूट करायला मला भेटलंच नाही, कारण बहिणीशी बोलत होती मी, त्याच्यानंतर मैत्रिणीशी बोलत होती आणि मग पटापट सगळं आपलं किचन आवरला हा. तर असं आजची रुटीन होती. पावसामध्ये ब्लॉग केलेला आहे मी आज, भरपूर पावसामध्ये. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. जेवढं जमलं तेवढं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे फ्रेंड्स. आणि ते मराठी स्कूल आहे, मराठी शाळा. तर 3:30 वाजले आणि दुपारची शाळा सोडली, कारण पाऊस भरपूर पडतो ना. तसं की आमच्याकडे इथे पूरच येणार आहे. हे बघा, मुलं आली मराठी शाळेतली, सगळ्यांची शाळा सुटलेली आहे मराठी स्कूलवाल्यांची. तर आमची पोरं बोलतात आम्हाला सुट्टी भेटेल तर बरी आहे, कारण सकाळी जातात ना ते, आणि सकाळी असाच पाऊस असतो. तर आता प्रत्येक ठिकाणी असंच केलेलं डिक्लेअर का शाळेला सुट्टी देतच नाही. मराठी शाळा काय आपली ह्यानी बिचारी, फक्त त्यांना चान्सच लागतो. कशी पावसात बघा मुलं कशी पाण्यात बघा कशी दिसतात. आणि युनिफॉर्म आहे स्कूलचा त्यांचा, रेनकोट वगैरे सगळं मिळतो, पण या शाळेत अभ्यासच नाही व्यवस्थित घेत. नाही तर दुसऱ्या सगळ्या सुखसुविधा. आणि शाळा सुटली, शाळेतली मुलं बघा केवढी निघालेत. बोटामध्ये आपण मोजू ना तेवढेच मुलं आहेत. मस्त मज्जा करत चाललेली आहेत मुलं, एन्जॉय. अरे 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 अरे, ही भांडणं, ही भांडणं. तर फ्रेंड्स, संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळ नाही, 8 वाजून गेले आणि मस्त भजी घेतलेली आहेत गरमागरम बनवायला, कारण मस्त पाऊस पडतो. तर चला भजी बनवते आणि मग उपास सोडायचा आहे आता. माझ्या पद्धतीने बनवायला जरा वेगळी.
कारण किती दिवस झाले बाहेरचंच चालू आहे, हे बाहेरचं ते बाहेरचा. विचार केला चला आज आपण घरी बनवू मस्त कांदा भजी. आणि उपवास पण आहे, उपवास पण सोडायचा आहे. आता जेवण तर झाला, तर मस्त कांदा भजी वगैरे बनवते. बघू शकता फ्रेंड्स, मस्त गरमागरम कुरकुरीत असे भजी झालेले आहेत, कांदा भजी. आणि आता दुसरे मी फ्राय करून घेते. तर हाय फ्रेंड्स, तर आताच उपवास वगैरे झाला सोडून मस्त. आणि लास्ट सोमवारचा उपवास होता आज, तर मस्त झाला जेवण वगैरे व्यवस्थित, उपवास पण सुटला. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि आता वाजले 9 वाजलेले आहेत. आणि जेवताना काय मी दाखवलं नाही, कारण जेवताना काय दाखवायचं, त्याच्यामुळे मग जेवण वगैरे मस्त झाला, उपवास वगैरे चांगला झाला. आणि 4 सोमवार कसे गेले पटापट काहीच समजलं नाही. तर आणि आता श्रावणाच्या जेव्हा गणपती बाप्पा येतील तेव्हा आपला श्रावण सुटेल. तर चला भेटते आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका फ्रेंड्स. तर भेटते तुम्हाला, बाय सगळ्यांना, गुड नाईट. आमच्या घरी चालू आहे जेठालाल, तर जेठालाल बघते आता.